सगळं ताब्यात घेऊ होणार त्रास असा सगळं मुक्त करून जाऊ त्यांच्या मनाचा आनंदी आनंद करून तो दिलेलो लाल कुंभ पावन करून घेऊ. उभं ठेवा खाली नारळ आणता नुसतं कारण
नमस्कार, मी KokanchiRusshali आणि आज आपण आलो आहोत कासारटाक्याला. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कासाराची सर्व जी काही एक रंजक अशी जी दंतकथा आहे ती ऐकायला मिळेल. त्याचबरोबर kasartaka हे नाव कसं पडलं ते पाहायला मिळेल आणि लोक इथे येऊन आपली जे काही नवस वगैरे आहे त्याची फेडणी कशी करतात आणि इथे लोक एन्जॉय कशी करतात ते आपण पाहणार आहोत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. आज आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजेच गटारी अमावस्या आहे आज आणि उद्यापासून श्रावण सुरू होणार. आणि आपण इथे बघू शकतोय कासारटाक्याला जे लोक आहेत त्यांची गर्दी दिसते. तर सकाळी याहून अधिक गर्दी होती, पण मी दुपारच्या वेळेस आल्यामुळे इथे गर्दी जास्त दिसत नाही. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत की लोक कशा प्रकारे आपल्या नवस जो आहे कोंबडा कसा देतात देवाला. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत की ते जे दिलेला कोंबडा आहे तर त्याचं जे काही जेवण आहे तर ते इथंच बनवावं लागतं आणि जे जेवण आहे ते इथंच संपवून जावं लागतं, तुम्ही ते घेऊन जाऊ शकत नाही असा एक इथला नियम आहे. त्यामुळे लोक जे आहेत ते चिकनची पार्टी असू दे किंवा देवाला बोललेला नवस असू दे, तर त्याचं जे जेवण आहे ते इथंच बनवतात. आणि आता आपण बघणार आहोत की ते कशा प्रकारे जेवण बनवत आहेत, कारण की इथला निसर्ग जो आहे तो खूप सुंदर आहे आणि त्याच्या निसर्गामध्ये ते जेवण वगैरे बनवून कसे एन्जॉय करतात ते पाहणार आहोत. या देवाची जी कथा आहे की जे चिकन आहे ते इथेच बनवायचं आणि इथेच खाऊन जायचं, तर त्यामागे सुद्धा एक काही रिझन आहे, ते पण आपण पुढे पाहणार आहोत. इथे मंदिरामध्ये आपण बघू शकतो की इथे लाकडी पाळणे, बांगड्या, त्यानंतर घर आणि असे बरेचसे वस्तू, कार कार सुद्धा दिसते. तर अशा बऱ्याचशा वस्तू इथे बनवून लोकांनी अर्पण केलेल्या आहेत, कारण की त्यांच्या ज्या काही मनोकामना, इच्छा ज्या होत्या त्या त्या पूर्ण केलेल्या आहेत या देवाने आणि म्हणून त्यांनी भक्तिभावाने ते अर्पण केलेलं आहे.
हात जोडा. नाव काय यांचा? दिल्यापासून सगळा ताब्यात घेऊ होणार त्रास असा सगळं मुक्त करून जाऊ त्यांच्या मनाचा आनंदी आनंद करून तो दिलेलो लाल कुंभ पावन करून घेऊ. तुला कापूक द्या. देवाच्या कुंभाच्या वाट्या बाराच्या पूर्वजा इलो पाच पाच टाकू बैराग्य महापुरुषाच्या मोहन राठोड आज कोर्टाची केस चालू असा त्याच्या संदर्भात ते त्यांना भेटीचा श्रीफळ दिल्यावर पावन करून घे. जी काय केस असा याच्यासाठी मिळवून दे, रात्री तुझी पटवून दे, दिलेला श्रीफळ पावन करून. काका काका
हो झालं कोंबो. होय झालं, आम्ही गाणं घालताय.
नारायणाच्या काय ठेव ठेवला जा हो.
कासारट्याच्या बाहेरच्या महापुरुष सुरेश तीर तुझ्या चरणाकडे तब्येत बरी नव्हती, त्या संदर्भात नालकोमध्ये गेले, आता वाडी पाहायला गेले, वाडी पाहा.
तर इथे आपल्याला आहे ना मूर्ती पाहायला मिळत नाही कासारटाक्याची, फक्त एक चेहरा पाहायला मिळतोय. तर त्यामागची जी स्टोरी आहे ती आता आपण बघणार आहोत आणि त्याचसोबत तुम्हाला ती स्टोरी ऐकल्यानंतर कळेल की हे देवस्थान असं का आहे आणि इथले काय नियम वगैरे हे असे का आहेत.
महापुरुषा प्रकाश मनात तिथे त्यांनाकडे भेटी दिले भेटी.
तर आता आपण ना मंदिराच्या बॅक साईडून चाललोय जिथे लोक जेवण बनवतात. आज आहे गटारी अमावस्या आणि बुधवार पण आहे, त्यामुळे इथे कासारटाक्याला गर्दी झालेली दिसते. तर आता आपण बघणार आहोत इथे जेवण कसं बनवतायत. ह्या ओढ्याच्या साईडला इथे ओढा दिसतोय. तर इथे दिसतायत लोक पार्टी करताना. तर इथे प्रॉब्लेम असा आहे की सगळे जेंट्स आहेत आणि मी एकटीच आता इथे चालले आणि अशा वेळेला थोडंसं ऑकवर्ड व्हायला होतं, पण काही नाही, मी त्यांची परमिशन घेतली, येऊ का विचारले आणि मग गेले, कारण की ते त्यांच्या एका प्रायव्हेट ह्याच्यामध्ये आहेत आणि आपण त्यांना डिस्टर्ब करायला नको म्हणून त्यांची परमिशन घेऊन गेले इथे. येऊ शकते ना? कुठून आलात तुम्ही? देवबाग. अच्छा, दरवर्षी येता इथे? KokanchiRusshali, KokanchiRusshali. काय मस्त असं लोकेशन आहे बघा. समोर असा हा धबधबा दिसतो, इकडून पाणी वाहतंय स्वच्छ असं आणि शेजारीच आपण जेवण बनवायचं, मस्त ना.
येऊ तिकडे. तर आता आपण निघतो इथून, त्यांना डिस्टर्ब नको त्यांच्या पार्टीमध्ये. हा जो रोड तुम्ही बघताय ना माझ्या मागे, तर पूर्वी या ठिकाणी हे असे रोड वगैरे नव्हते आणि हा फक्त पाण्याचा वहाळ वगैरे असेल मे बी. आणि त्यावेळेला इथे खूप जंगल असायचं आणि मालवणवरून ते कुडाळला अशा दळणवळण व्हायची त्यावेळेला, म्हणजे लोक इकडे तिकडे ये जा करायचे, पण गाड्या वगैरे नव्हत्या, काही सोयी नव्हती त्यावेळेस लोकांना. मग त्यावेळेस सगळे चालतच जायचे. मग त्यावेळी काय झालं की एक कासार होता आणि त्या कासाराला या या ठिकाणी काही दरोडेखोरांनी लुटलं आणि त्याची मान टाकून कापून त्याला अ, ते इथे एक टाकी होती, त्या टाकीमध्ये त्याची मान टाकली आणि म्हणून या देवस्थानाला kasartaka नाव पडलं. तर पुढची स्टोरी काही अशी आहे की मग नंतर या कासारटाक्याला अ, देव का म्हणायला लागले, तर हा जे कासार जो होता तर तो मेल्यानंतर पुन्हा या लोकांना इकडे जे लोक यायची यायला घाबरायला लागले या साईडला, किंवा त्यांचे जे काही व्यवसाय होते ते करायला जाण्यासाठी घाबरायला लागले. मग तरी पण लोक यायची कसं तरी धाडस वगैरे करून. मग त्यावेळेला हा जो कासार आहे तर त्याचा जो आत्मा आहे तर तो आत्मा लोकांना मदत करायला लागला की त्यांना मग त्या पलीकडे सोडायचा, म्हणजे आत्मा त्यांना मदत करायचा की चला मी आहे तुमच्यासोबत आणि तुमच्यासोबत काही होणार नाही. तर मग तिथून लोकांची श्रद्धा झाली की कासार आहे, कासार आहे. मग त्याचं इथे देव देवस्थान उभं करण्यात आलं आणि त्याला नाव देण्यात आलं kasartaka, कारण की कासाराची जी मान होती ती त्या टाकीमध्ये पडली आणि मग ती कासार आणि टाका असं करून त्यांनी kasartaka हे नाव दिलेलं आहे. आणि खूप लोकांची श्रद्धा आहे इथे, खूप भक्तिभावाने लोक इथे येतात आणि इथे येऊन आपले जे काही नवस वगैरे आहेत तर ते नवस देवाला बोलतात आणि ते पूर्ण होतात. आणि म्हणून आपण इथे बघू शकतोय की जे लाकडी पाळणे, घरं, गाडी वगैरे जे काही दिलेलं आहे लाकडी, तर ते लोकांचे जे नवस आहेत ते पूर्ण झाले आहेत म्हणून त्यांनी ते दिलेलं आहे. आणि बाकी इतर लोकांकडून पण मी बरंचसं ऐकलेलं आहे या ठिकाणाबद्दल. आणि आज इथे गर्दी असण्याचं कारण एकच आहे की गटारी अमावस्या आहे, उद्यापासून
श्रावण सुरू होणार आणि खूप लोक असे आहेत की पार्टी जर करायची असेल, चिकन मटन बनवायचं असेल तर इथं येऊन ते जेवण वगैरे बनवतात. आणि गटारीपेक्षा चांगला अजून दुसरा कुठला दिवस असणार आहे नाही का इथे येऊन पार्टी करण्याचा. आणि इथे बघू शकता आपण, इथे किती सुंदर असं निसर्ग आहे, ओढा आहे, साईडला तुम्ही जेवण बनवू शकता, झाडी वगैरे आहे, खूप सुंदर आहे लोकेशन.
तर आपण जे चिकन मटण इथे बनवणार ना तर ते इथंच संपवून जावं लागतं, कारण की जो कासार होता तर त्या कासाराला चिकन मटण वगैरे आवडायचं असं एक म्हणजे त्या दंतकथेमध्ये उल्लेख आहे. आणि कदाचित त्याचमुळे जे काही जेवण आहे तर ते इथे कासाराला थोडंसं नैवेद्य वगैरे दाखवून आणलेलं सगळं इथं संपवून जावं लागतं, असा एक इथला नियम आहे. तर kasartaka देवस्थानापासून आहे ना एक एक किलोमीटरभर पण लांब लांबपर्यंत इथे लोक खूप दुरून आपली गाडी लावून वगैरे जेवण बनवून आपलं एन्जॉय करताना दिसत आहेत.
हे पाहताय का, हे आत्ता इतकं म्हणजे घनदाट जंगल आहे, तर ते पूर्वीच्या काळी काय असेल. आणि त्यावेळेला लोक इकडून चालत जायची, ज जंगलामध्ये जनावर वगैरे असायचे आणि अशातच दरोडेखोरांनी हल्ला केला होता.